नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. येथे 21 नोव्हेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे शेवटचा गुरुपुष्पामृत योग. हा गुरुपुष्पामृत योग अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची पूजा केली जाते व या दिवशी श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडणी केली जाते. तर जेव्हा गुरु पुष्पयोग तयार होतो त्या दिवशी सुरुवात सुद्धा चांगल्या योगामध्ये होत असते, रवी योगामध्ये होत असते. हा योग जो आहे हा धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी व आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. गुरुपुष्प अमृत योगावर माता लक्ष्मी यांचा जन्म झाला होता, समुद्र मंथनातून जन्म झाला होता, म्हणून देवी लक्ष्मीची या दिवशी पूजा केली जाते. या शुद्ध योगाची पूजा करत असतात. हा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. जर या दिवशी आपल्याला सोने चांदी खरेदी करायचे असेल तर नक्की खरेदी करावे, कारण या दिवशी शुभ मुहूर्तावर 10 ते 3 वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये जर आपण सोने चांदी खरेदी केले तर त्यामध्ये सतत बरकत होत असते. तर लग्न कार्य करायचे असेल, बांधकाम करण्यासाठी हा जो योग आहे हा अतिशय शुभ मानला जातो. घराची वास्तुशांती करण्याकरिता हा दिवस किंवा मुहूर्त पाहिला जात नाही, कारण हा एक शुभ मुहूर्त म्हटला जातो. इतकं महत्त्व या गुरुपुष्प योगाला दिले गेलेलं आहे. म्हणून या शुभ योगावर दिवसभरामध्ये घरातील कोणतेही शुभ काम आपण करू शकतो. म्हणून या अत्यंत शुभ योगामध्ये कार्तिक गुरुपुष्पामृत योगावर हा उपाय करायचा आहे. तर या अत्यंत शुभ दिवशी या झाडाचं एक पान आपल्याला अशा ठिकाणी जाळायचे आहे ज्यामुळे घरातील विघ्न दूर होतील, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल, आपल्याला धनसंपत्तीमध्ये वाढ होईल, प्रत्येक कामात यश मिळेल व घराची मुलाची भरभरून प्रगती होईल. कठीणातील कठीण समस्या ताबडतोब पूर्ण होईल, सर्व दोष दूर होऊन सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन घराची, पतीची, मुलाची भरभरून प्रगती होईल व आपल्या नशिबात योग जुळून आलेला नसेल तर अचानक योग जुळून येईल. असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी गुरुपुष्पयोग जो आहे हा आलेला आहे. या दिवशी साक्षात माता लक्ष्मी आणि श्री विष्णू यांची पूजा केली जाते. यांना हा दिवस अत्यंत प्रिय असतो. या दिवशी धनाचे देवता म्हटले जाते, कुबेर देवता, त्यांना हा दिवस समर्पित असतो. म्हणून या शुभ दिवशी आपण काही उपाय करत असतो, त्या उपायाचं 100% फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला पवित्र गंगेमध्ये जाणे शक्य होत असेल तर पवित्र गंगेमध्ये जावे, कारण पवित्र गंगेमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो, आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. आपल्या जीवनातील नकळत कळत झालेले दुःख विघ्न हे दूर होत असतात.
म्हणून पवित्र गंगेमध्ये स्नान नक्की करावे. हर हर गंगे हा मंत्र आवर्जून म्हणावा. तर पहा, बरेच जणांच्या गावामध्ये नदी राहत नाही, तर त्यांनी नदीमध्ये जाणे शक्य होत नसेल तर घरी गोमूत्र आणि गंगाजल आणि कापुराची वडी टाकून आंघोळ करावी, हा उपाय करावा. तर पहा, संध्याकाळी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. पिवळ्या रंगाचे फुले अर्पण करायचे आहे. एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे, तर आपल्या मुलाच्या नोकरीमध्ये यशप्राप्ती व्हावी व त्याला भरभरून असं यश मिळावं व आपलं एखादं घर व्हावं, जागा व्हावी, त्यासाठी आपण भरपूर मेहनत करत असतो, पैसा साठवलेला असतो, पण पैसा साठवूनही आपली जागा पूर्ण होत नाही, त्यामध्ये सतत अडचणी येत राहतात. पैसा साठवलेला असून जागा घेणे पूर्ण होत नाही, सतत पैशाच्या समस्या जाणवत असेल, सतत पैशाच्या समस्या ज्या आहेत ते उद्भवत असतील, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला पैसा जो आहे तो घरामध्ये टिकत नसेल, तर असं समजायचं आहे की माता लक्ष्मी आपल्याकडे प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तर तुम्ही कोणतेही काम करायला जा, तुमच्या हातातून पैसे जास्त खर्च होत असेल, घरामध्ये तुम्हाला मानसन्मान मिळत नसेल, यासारख्या समस्या आपल्या जीवनात होत असतात. म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळावं त्यासाठी हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. कापुराचं भांडं घेतल्यानंतर आपल्याला इथे एक जे रुईचं पान आहे ते रुईचं पान आणायचं आहे. तर रुईचे पान काय घ्यायचे आहे, तर पहा, रुईच्या मुळ्यामध्ये साक्षात गणपती बाप्पा निवास करत असतात आणि पानामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा सहवास असतो. म्हणून आपल्याला रुईचं पान घरामध्ये घेऊन यायचं आहे. त्यावर आपल्याला हळदी कुंकाच्या सहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर हे पान ठेवायचं आहे. त्यानंतर कापुराची वडी घ्यायची आहे आणि कापुराची वडी या पानावर आपल्याला ठेवायची आहे आणि त्यावर अक्षदा, अखंड तांदूळ ज्याला आपण म्हणत असतो, तर अखंड तांदूळ यावर टाकायचे आहे. एक तमालपत्र घ्यायचे आहे. तमालपत्रावर आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे आणि त्यानंतर आपल्याला 3 वेळा श्री महालक्ष्मी अष्टकम कापूर प्रज्वलित करून आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर एक जपमाळ करायचा आहे. श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. तर श्री महालक्ष्मी अष्टकम 3 वेळा म्हटल्यानंतर हा उपाय केल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. तर पहा, ज्यांना वाचणे शक्य होत नसेल त्यांनी श्रवण केले तरीही चालेल. अशा पद्धतीने हा जर उपाय आपण केला तर साक्षात माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते, आपल्या घरातील दुःख दारिद्र्य दूर होतात. त्यानंतर हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्या उंबरवठ्यावर जायचं आहे. उंबरवठ्यावर गेल्यानंतर 7 वेळा उंबरवठ्यावर उतरून घ्यायचा आहे आणि उजव्या साईडला परत आपल्याला या पानावर 5 कापुराच्या वड्या, एक तमालपत्र आणि शुद्ध गाईचं तूप चमचाभर घ्यायचं आहे आणि आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. अशा पद्धतीनं हा कापूर प्रज्वलित केल्यामुळे किंवा या झाडाच्या पानावर कापूर प्रज्वलित केल्यामुळे आपल्या जीवनातील संकट दूर होतात, दारिद्र्य दूर होतात, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा.